नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ChatGPTच्या मदतीने 3D ॲनिमेशनचे प्रॉम्प्ट कसे लिहायचे, तसेच ते AIच्या मदतीने आपण हे व्हिडिओजमध्ये कसे कन्व्हर्ट करू. हे कन्व्हर्ट केल्यानंतर आपण Canvaच्या मदतीने आज एडिटिंगसुद्धा पाहणार आहोत. खूप असा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे ChatGPTच्या मदतीने आपण गाणं कसं तयार करायचं, तसेच ते एक AIच्या मदतीने ते रेकॉर्ड कसं करायचं. हे रेकॉर्ड केल्यानंतर ही आजची ही तिसरी जी स्टेप आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आमच्या जर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो Digital Smartness हा यूट्यूब चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंग आणि AI वरती आधारित आहे. खूप साऱ्या इंटरेस्टिंग अशा गोष्टी आम्ही इथे घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी priynaka pawar, तुमचे Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ये रे ये रे पावसा, तुझी वाट पाहतोय सारा वासा. आभाळ झाले काळे धूसर, धड धड वाजे मेघाचा स्वर. थेंब थेंब टपोरे पडतात छत्र्या.
सुरुवातीला तुम्हाला Google Chromeवरती जायचं आणि ChatGPT असं सर्च करायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदा जात असेल तर तुमच्या ईमेल IDवरून तुम्ही लॉग इन करून जा, कारण मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे म्हणून मला हा असा ऑप्शन येत नाही. मी डायरेक्ट जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती मी पोहोचलेले आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक कविता बनवलेली होती, तर ती आता पाहतोय आपण. ही आपल्याला ChatGPTने आपल्याला कविता दिलेली होती. आपण एक प्रॉम्प्ट दिलेला, मला एक मराठीमध्ये कविता पाहिजे पावसावरती आधारित, तेही लहान मुलांना टार्गेट करणारी. तर ही लहान मुलांना टार्गेट करणारी अशी ही कविता दिलेली आहे. तर याचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे ह्या कवितेचा, कारण आपल्याकडे गाणं रेडी आहे आणि आपल्याकडे एक जी कविता आहे ते पण आहे. तर आता आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी जे 3D animation जे असतात, जे एंगेजिंग जे व्हिडिओज असतात आणि लहान मुलांना जे अट्रॅक्टिव्ह असणारे व्हिडिओ असतात ते आपल्याला तयार करायचं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये ह्याचं आपण अॅनिमेशन जे व्हिडिओ आहेत ते तयार करणार आहोत. म्हणजे हे जे व्हिडिओज घेऊन आपण एडिटिंग करून ते यूट्यूबवरती किंवा कुठल्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता जर तुम्हाला अॅनिमेशन जर चांगलं येत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, तुमची क्रिएटिव्हिटी दाखवा व्हिडिओमध्ये. मला AI वरूनच हे जे ॲनिमेटेड आहे व्हिडिओ ते बनवायचे आहेत. तर तुम्ही एक लाईन घेऊन तुम्ही प्रॉम्प्ट तयार करू शकता किंवा दोन लाईन घ्या. तर मी एक प्रॉम्प्ट घेते याचा, एरे एरे पावसा तुझी वाट पाहतोय सारा वसा, आणि ते कॉपी केलेलं आहे आणि इथे पेस्ट केलेलं आहे. आणि मी आता ChatGPTला सांगते की मला एक प्रॉम्प्ट दे 3D ॲनिमेशनचा. याचा मला प्रॉम्प्ट दे इंग्लिशमध्ये हाय क्वालिटी, याचा मला प्रॉम्प्ट दे इंग्लिशमध्ये हाय क्वालिटी 3D ॲनिमेशनमध्ये दे, असं मी त्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला जसं योग्य वाटते ते देऊ शकता.
आणि मी इथे एंटर करते, तर मला तो आता प्रॉम्प्ट देत आहे. त्या दोन ओळीसाठी हा जो प्रॉम्प्ट आहे, high quality 3D animation joyful Indian monsoon village scenes, a group of happy children are standing near their small colorful houses looking up at the cloudy sky waiting for the rain. The sky is filled with dark grey monsoon cloud. असा जो प्रॉम्प्ट आहे, खूप मोठा प्रॉम्प्ट दिलेला आहे. तर मला तसाच त्याला कॉपी करून आपल्याला दुसऱ्या AI वरती जायचं आहे. तर आता मी दुसऱ्या AI वरती जाते, आपल्याला व्हिडिओज बनवायचा आहे. Google Studio AI असं मी केलेलं आहे. तर Google AI स्टुडिओवरती गेल्यानंतर पहिल्यांदाच तुम्ही ह्या जर प्लॅटफॉर्मवरती जायचं असेल तर तुम्हाला तुमच्या ईमेल ID वरून लॉग इन करून जावं लागेल. मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे म्हणून मी डायरेक्ट ह्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहे. इथे चॅट दिसते, स्ट्रीम दिसते, जनरेट मीडिया दिसते, बिल्ड हिस्ट्री दिसते. तुम्ही याच्या अगोदर काय काय केलं असेल ते आपल्याला दिसत आहे. तर मी इथे जाते जनरेट मीडियावरती. आपले हे जे आता हे काही एवढं काही गरजेचं नाही आपल्याला, आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवतो म्हणून इथे मी जनरेट मीडियावरती जाते. जनरेट मीडियावरती गेल्यानंतर तिथं हा व्हिडिओ दिसतोय, VEO, create clip and animated images using generating video. हे पण ऑप्शन आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये हे जे ऑप्शन कसे यूज करायचे ते मी दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ जनरेट करतोय आणि जो प्रॉम्प्ट आहे, आपण दिलेला जो प्रॉम्प्ट आहे तो मी इथून कॉपी करते आणि ह्याच्यावरती जाऊन पेस्ट करते. आणि सॉरी, ही सेटिंग ऑलरेडी होती म्हणून मी तुम्हाला विसरले सांगायला. इथे हा डायरेक्ट ऑप्शन आहे. इथे तुम्हाला नंबर ऑफ रिझल्ट 1 किंवा 2 तुम्ही घेऊ शकता. इथे 2 दिले तर 2 येतील. ॲस्पेक्ट रेशो हा यूट्यूब प्लॅटफॉर्मसाठी, हा इंस्टाग्रामसाठी आहे. तर मला यूट्यूबसाठी पाहिजे म्हणून मी हा 16:9चा घेतलेला आहे. आणि सेकंद आहे, तुम्ही 5 सेकंद घेऊ शकता, 6 सेकंद, 7 सेकंद, 8 सेकंद. माझी ऑलरेडी सेटिंग होती त्याच्यामुळे हे डायरेक्ट 8 सेकंदवरती घेतलेलं आहे. फ्रेम रेट इथे तसंच येतं, इथे काय आपण चेंज करू नाही शकत कारण ऑलरेडी तिकडूनच तसं आहे. आणि रिझोल्युशन आहे 720p, इथे पण काही चेंज करता येत नाही. आणि रनिंग या बटनावरती क्लिक केल्यानंतर हा जो आपला व्हिडिओ आहे तो 1-2 मिनिटांमध्ये आपला रेडी होऊन येतो आहे. आणि सध्या तरी हा जो Google AI studio आहे तो फ्री आहे, तर ह्याचा तुम्ही भरपूर फायदा करून घ्या, कारण नंतर हा पेड व्हर्जन होऊ शकतो. पण जर तुम्हाला ह्यात जर करिअर करायचं असेल तर पुढे जाऊन पेड तुम्हाला व्हर्जन आहे ते घ्यायला काहीच हरकत नाही. पण आत्ता तरी हा फ्रीमध्ये आपल्याला करून देतोय, त्याच्यामुळे ह्याचा भरपूर लोकांनी फायदा करून घ्या. छानपैकी सुंदर असं ॲनिमेटेड होऊन आलेला आहे हा व्हिडिओ आपल्यासाठी. तर आपण इथे डाउनलोड करतोय, डाउनलोड करून घ्या. प्रत्येक व्हिडिओ आपण डाउनलोड करून घेतो याच्यामध्ये. तर हा डाउनलोड झालेला आहे माझ्या डाउनलोडमध्ये. आता पुन्हा आपण जातोय, पुन्हा ChatGPT वरती जातोय आपण. आभाळ झाले काळे धूसर, धडधड वाजे मेघांचा स्वर.
ते कॉपी करा, इथे येऊन पेस्ट करा. हा जो Google AI Studio आहे ते अलग अलग व्हिडिओ आपल्याला तयार करून देतो. तर आपल्याला हा दुसरा ह्याच्यासाठी सेम हे करायचं आहे. याचा मला प्रॉम्प्ट आहे इंग्लिशमध्ये 3D ॲनिमेशनमध्ये. तर आभाळ झाले काळीचं धडधड वाजे मेघांचा सूर. इथे काही असे लहान मुलं वगैरे काही जरी दाखवले नाही तरी चालते, त्याच्यामुळे मी हा जो प्रॉम्प्ट आहे तो सेम दिलेला आहे आणि इंटर करते. हा जो प्रॉम्प्ट आहे तो आपण कॉपी करून तिकडे जाऊन पेस्ट करूया. हा ChatGPTने आपल्याला प्रॉम्प्ट दिलेला आहे. जर तुम्हाला जर हे एवढं इंग्लिशमध्ये येत नसेल, तुम्हाला जर पाहिजे असेल की हे काय लिहिले, तर तुम्ही Google ट्रान्सलेटचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे इंग्लिशचं तुम्हाला हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये समजू शकतं. तर हा असा प्रॉम्प्ट आहे आणि तो बोलतोय हवं असल्यास पुढचा प्रॉम्प्ट मी देऊ का, पण मला नको आहे, मी स्वतःहून त्याला सांगणार आहे, कारण तो काही प्रॉम्प्ट देऊ शकतो. मी पुन्हा जाते Google AI स्टुडिओवरती आणि इथे जाऊन मी हा जो प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट करते. आणि जर तुम्हाला जर रेशो पाहिजे असेल यूट्यूबसाठी तर आहेच, आता सेम आहे कारण आपण हेच करतो, पण मला इथे 5 सेकंदासाठी हा व्हिडिओ पाहिजे, तर मी इथे 5 सेकंद ड्युरेशन दिलेला आहे व्हिडिओचा. आणि रन या खूप लोक हे करत असतात, त्याच्यामुळे कधी कधी टाईम लागतो, पण 3दा 4दा क्लिक केल्यानंतर हा जो प्रॉम्प्ट आहे तो घेतो. तुम्हाला जर असे जर पूर्ण व्हिडिओ बनवायचा असेल तर तो शक्य नाही, कारण आपले जे लिमिट असतात ते संपतात. मग तुम्ही 3-4 ईमेल IDचा तुम्ही ह्याच्यावरती वापर करू शकता. 3-4 ईमेल ID चा तुम्ही यूज करू शकता आणि अलग अलग ईमेल IDवरून तुम्ही जे Google AI स्टुडिओवरून जे ॲनिमेटेडचे जे व्हिडिओ आहे ते तयार करू शकता. हीच टेक्निक आहे, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण कंप्लीट करता येईल. एकाच ईमेल IDवरून आपल्याला हे कंप्लीट करता येत नाही. आणि मस्तपैकी हा जो व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे, खूप सुंदर दिसत आहे, रिअलिस्टिक वाटत आहे. तर मी ते डाउनलोड करते. असंच तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. थेंब थेंब टपोरे पडतात, छत्र्या रेनकोट बाहेर येतात. ठीक आहे, आता ह्याचा आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचा आहे. आणि मला हे जे मागच्या सीनमध्ये जे दाखवले लहान मुलं आहेत, जे स्कूलसाठी जाणारे आहेत, ते तुम्ही सेम जर कॅरेक्टर ठेवायचं असेल तर ते जे का आहे पहिल्या प्रॉम्प्टमध्ये आपल्याला जी शाळेची मुलं दाखवली होती तो प्रॉम्प्ट आपण अर्धा घेऊ शकतो, म्हणजे त्याच्या रिलेटेड आपल्याला तो दाखवेल, म्हणजे कन्सिस्टन्सीने आपले व्हिडिओ तयार होतील. तिथे कॉपी करते, सेम ही प्रोसेस आहे. कॉपी करून तुम्हाला जायचं आणि ते पेस्ट करायचं आहे. आणि जिथं तुम्हाला जर सेटिंगमध्ये काही चेंज करायचं असेल तर करू शकता. मला सेटिंग सेम ठेवायचे. मी रन या बटनावरती क्लिक करते. सध्या तरी हा जो प्लॅटफॉर्म आहे तो फ्री आहे, तर खूप लोकांनी याचा संधीचा फायदा करून घ्या. आणि जो हा आपला Digital Smartness जो चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंगवरती आहे, प्लस AI पण आपण ह्या चॅनलवरती शिकवणार आहोत.
तर डिजिटल मार्केटिंग खूप सोपं झालेलं आहे AIच्या मदतीने. म्हणजे तुम्ही एका मिनिटामध्ये वेबसाईटसुद्धा एका क्लिकमध्ये बनवू शकता, तसेच कुठल्याही गोष्टीचं प्रमोशन करू शकता. म्हणजे इतकं सोपं झालेलं आहे. म्हणून जर आपला हा Digital Smartness हा तर डिजिटल मार्केटिंगवरती आहे, पण आपण त्याच्यावरती AI सुद्धा घेऊन येणार आहोत. कारण तिथे लहान मुलं दाखवलेली आहेत. तर आता प्ले व्हिडिओ करतोय आपण, ते मी हा डाउनलोड करते. अशाच प्रकारे तुम्ही जे व्हिडिओ आहे ते डाउनलोड करा. हा शेवटचा आपला ॲनिमेशन होता, ॲनिमेशनचा प्रॉम्प्ट आहे. खूप सुंदर प्रकारे झालेलं ॲनिमेशन मी आता डाउनलोड करते. अजून जर तुम्हाला जर एक्स्ट्रा जर काय ॲड करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी ते दाखवण्यासाठी हे करत आहे. तर अशा प्रकारे ही जी पहिली स्टेप आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या स्टेपवरती जात आहोत. आता आपण Canva या ॲपचा वापर करून त्याचं व्हिडिओचे जे ॲनिमेशनचे जे व्हिडिओ आहेत त्याला आपण एडिट करणार आहोत. तर Canva हा टूल आहे. ही Canvaची जी पहिली साईट दिसते www.canva.com. तुम्ही तुमच्या ईमेल IDवरून लॉग इन करून Canvaवरती जाऊ शकता. इथे अपग्रेड आहे, हा फ्री आहे. अपग्रेड करायला मला सांगत आहे, पण मला अपग्रेड करायचं नाही. मी ते कॅन्सल या बटनावरती क्लिक करते. असा हा Canvaचा इंटरफेस आपल्याला दिसत आहे. क्रिएट होम प्रोजेक्ट टेम्पलेट. जर तुम्हाला जर ॲनिमेशनवरती जर पूर्ण जर ट्युटोरियल जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आपण इथे डायरेक्ट जो आपला व्हिडिओ आहे त्याला एडिट करणार आहोत. तर व्हिडिओवरती मी गेलेले आहे. तुम्ही कुठलीही साईज घ्या, हे यूट्यूबसाठी आहे, इंस्टाग्राम रीलसाठी आहे, यूट्यूब स्टोरीसाठी आहे, खूप या साईज आहे. तर आपल्याला यूट्यूब व्हिडिओसाठी पाहिजे. तिथे डायरेक्ट साईज आलेली आहे, त्याच्यावर मी क्लिक करते. असा हा ब्लँक कॅनव्हास दिसत आहे आपल्यासमोर. तर आता इथे आपल्याला अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावरती जाते मी आणि अपलोड फाईल क्लिक करते. आता जे आपण जे घेतलेले आहे ते सर्व आता आपल्याला अपलोड करायचे आहे. त्याच्यावरती सर्व जे आपण व्हिडिओ बनवले गुगल AI स्टुडिओचा वापर करून ते सर्व मी इथे कॉपी करते, अपलोड करून घेते. व्हिडिओमध्ये आलेले आहेत. तर आपले जो ऑडिओ आहे, जो आपण ऑडिओ तयार केलेला होता, तर आपले व्हिडिओसुद्धा अपलोड झालेले आहेत आणि ऑडिओसुद्धा आपण घेतलेला आहे. हा आपला पहिला होता. तर इथे मी इथे डायरेक्टली ड्रॅग अँड ड्रॉप केलेला आहे आणि आपला जो ऑडिओ आहे, तुमच्याकडे जर दुसरा जर सॉफ्टवेअर असेल एडिटिंगचा तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही चांगले एडिटिंग करू शकता. हे जे गाणं आहे आपण पाहतो.
आपले जे सर्व व्हिडिओ आहेत ते आपण घेऊया पहिले. तर मला जर इथे डुप्लिकेट करते मी, ह्याचं पूर्ण डुप्लिकेट पेज करते आणि आपल्याला थोडंसं ह्याला डिस्चार्ज व्हिडिओ बॅकग्राऊंड असं करायचं आहे आणि आपल्याला जर थोडेसे एक दोन दाखवायचे असतील पुढं ते आपण दाखवू शकतो, म्हणजे आपल्याला वाटणार नाही किंवा डुप्लिकेट झालेला आहे. आणि जे चांगले सॉफ्टवेअर असतात, झूम इन झूम आउटसुद्धा ऑप्शन असतात. हा Canva free आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला हे दिसतं. आता आपण पुन्हा बघूया. तुम्हाला जर इथे अजून जर काही ॲड करायचं असेल तर स्काय मला जर ॲड करायचं असेल तर मी ते एलिमेंटमध्ये जाऊन ते स्काय आपण करू शकतो आणि तेही व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता. तिथून सुद्धा व्हिडिओ भेटतात. तर आता मला हे थोडंफार तुम्ही चेंज करू शकता. तर इथे ऑडिओ, इथे ॲप्समध्ये जाऊन ऑडिओ असा ऑप्शन आहे, तर तुम्ही ऑडिओ इथे देऊ शकता. समजा तर आता ढगांचा जर आपल्याला जर आवाज द्यायचा असेल, ऑडिओमध्ये जाऊन तुम्ही असे थंडर हे करू शकता, thunder and lighting, thunder and rain. तर आपण हे साऊंड आता बघूया पहिले कसं होतं. देऊ शकता इथे आवाज, कुठल्या व्हिडिओच्या खाली तो आवाज पाहिजे तो तुम्ही देऊ शकता. मला ह्या ह्याच्यासाठी फक्त आवाज पाहिजे की जे आपले जे आभाळ आहेत, जे काळे धुसूर झालेलं आहे, तिथे आपण हे आवाज देऊ शकतो. इथे
आभाळ झाले काळे धूसर, धड धड काळे धूसर, धड धड वाजे मेघाचा स्वर.
आता आपल्याला ट्रान्झॅक्शन ॲड करायचे, तर ह्याचा मी पहिला आवाज घेते, आवाज कमी करूया, आवाज थोडासा खूपच जास्त झालेला आहे. क्रिएट आहे. आता आपल्याला ट्रान्झॅक्शन ॲड करायचे, तर ट्रान्झॅक्शन ॲड करण्यासाठी हा इथे वरती प्लस दिसतोय, तिथून आपण कुठलाही पेज ॲड करू शकतो. आणि इथं जो ॲरो हा जो ॲरो सारखा जो निशाण दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हे ट्रान्झॅक्शन आहे, तर समजा आपण हा जर इथे लावला ट्रान्झॅक्शन, तर आता आपण बघूया कसं वाटतंय ते.
ये रे ये रे पावसा, तुझी वाट पाहतोय सारा वासा. आभाळ झाले काळे धूसर, धड धड वाजे मेघांचा स्वर. थेंब थेंब टपोरे पडतात, छत्र्या रेनकोट बाहेर येतात. शाळा सुटली, उड्या मारल्या, चिखलात पाय सगळ्यांचे ओले झाले. ढगावरती बसून आला, इंद्रधनुष्य रंगी बेरंगी टाकला. बेबी पट टम टम नाचते, पाण्याच्या तळ्यात मजा करते. आई.
शेअर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड असा ऑप्शन दिसत आहे. तर डाउनलोड इथे पेजेस 18 दिसत आहे. तर डाउनलोड विथ Canva Pro. तर ठीक आहे, मी ते हे काढून टाकते, कारण हे जर आपल्याला जर प्रो घेतलं तर इथे हे आपण आहे ते प्रो व्हर्जनमध्ये आहेत असं ते सांगतंय, पण तुमच्याकडे जर चांगला जर सॉफ्टवेअर असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला इझिली डाउनलोड करून देईल हा. डाउनलोड या बटनावरती क्लिक करते आणि बघा हा डाउनलोड ऑप्शन आलेला आहे. पण मी तुम्हाला दाखवलं हा कसं animation करतात ते. ठीक आहे, हे डाउनलोड होत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.